सारखा मागे थोडा, सारखा मागे थोडा, सारखा मागे मागे.
जरा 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 हा.
हा
म्हणा की.
हा
हा. पाय पाय वळवळ गेल तर सोडायचं नाही.
हा
हा. माझा आहे तडीच आहे.
राजा हे
नाही काय चिंता करायची?
हा
अजिबात घाबरत नाही.
हा.
रात्रभर चालल्या हे बेणार पिल्लू नाही.
आपण दोघं साथी.
हा सर.
असलं म्हणायचं नाही.
आधी ऐका, आधी ऐका, आम्ही दोघं साथी.
आता तुम्ही म्हणा किती.
हा
गली होती देवळी, देवळीत होतं खुरप, आम्हाला बघून मूर्ख.
हा, बर बर बर. हा.
आई राजा रे.
लगेच चढून चढून हा लगेच चढून चढून कसं म्हणा, आपण चढून म्हणा, चढून चढून नका खाली पडून खाली पड डोलकं पडून तरी म्हणा.
हा सौरात ह्या सौरात घ्यायचं.
मी मुद्दाम आहे काय, मुद्दाम आमच्या अण्णाला आणला. हा.
मल्हारी पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बाणाई तुला.
तुला झाला हळद लागली, हळद लागली बाणाई तुला.
पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली
ए मल्हारी पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बाणाई तुला.
पहिले पत्र महादेवाला,
ए पहिलं पत्र महादेवाला,
पत्र महादेवाला,
पहिलं पत्र महादेवाला,
महादेवाच्या पार्वतीला,
ए महादेवाच्या पार्वतीला,
महादेवाच्या पार्वतीला.
महादेवाच्या पार्वतीला.
हळद लागली, हळद लागली बाणाई तुला.
हळद हळद लागली, हळद लागली बाणाईला. ए खंडोबा पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बाणाई तुला.
पत्र मारुतीला,
ए तिसरा पत्र मारुतीला,
मारुतीच्या अंजनीला,
मारुतीच्या अंजनीला,
तिसरं पत्र मारुतीला,
तिसरा पत्र मारुतीला,
मारुतीच्या अंजनीला.
मारुतीच्या अंजनीला.
हळद लागली बाणाई,
ए हळद लागली, हळद लागली बाणाई तुला. शिवा मल्हारीचा येळकोट येळकोट गे.
लागली, हळद लागली बाणाई तुला.
तुला
विठ्ठलाच्या रुक्मिणीला, दुसरं पत्र विठ्ठलाला,
लागली, हळद लागली बाणाई तुला.
खंडोबा पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बाणाई तुला.
ए लागली, हळद लागली मानाई तुला.
चौथा पत्र अंबिकेला,
चौथा पत्र आंबे केला.
अंबिकेच्या परशुराला, अंबिकेच्या परशुराला.